नमस्कार मंडळी, चला तर आज आपण इडलीचे परफेक्ट असे प प पीठ फर्मेंट कसे करायचे ना ते पाहतोय. त्यामुळे ना रेसिपी अगदी शेवटपर्यंत पहा. थंडीच्या दिवसामध्ये तुम्हालाही जर हा प्रॉब्लेम येत असेल ना तर तुम्ही फक्त एकदाच हा शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर पहा, तुम्ही पाहू शकता आपलं इथे पीठ जे आहे ना ते दुपटीने फुललेलं आहे आणि जाळी जर तुम्हाला पाहिजे असेल ना तर तुम्हाला मी दाखवते, जाळीसुद्धा किती सुरेख आणि सुंदर अशी पडलेली आहे. इडल्यासुद्धा एकदम मऊ लुसलुशीत अगदी ओठाने खाता येतील ना इतक्या छान कापसासारख्या पांढऱ्या शुभ्र तशाच जाळीदार तयार होतात. आणि सांगायचं म्हटलं तर एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला मी टिप्स सांगणार आहे. तर सर्वात पहिले इथे रेशनचे तांदूळ आपल्याला मोजून घ्यायचे आहे. ज्या वाटीने तुम्ही प्रमाण घेताय ना त्या वाटीने चार वाट्या जर तांदूळ असतील त्यासाठी एक वाटी उडीद डाळ हे अगदी परफेक्ट आणि अचूक प्रमाण आहे. जर तुम्ही तांदळाच्या अर्ध जर तुम्ही इथे उडीद डाळ वापरली ना तर त्याने इडली काय होतं, चिकट होते आणि मग हवी तशी इडली जाळीदार होत नाही आणि सॉफ्टसुद्धा राहत नाही, कारण चिकटपणा जास्त असल्यामुळे उडीद डाळीमध्ये इडली थोड्याच वेळामध्ये थोडीशी अशी कडक व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तांदूळाचं चार वाटीला एक वाटी प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तीन ते चार पाण्याने स्वच्छ तांदूळ इथे आपण धुवून घेतलेले आहे. आता ह्या धुवून घेतलेल्या तांदळामध्ये अर्धा चमचा मेथीदाणे घालायचे आहे. हो, हा सिक्रेट पदार्थ आहे जो की इडलीला फर्मेंट करण्यासाठी, इडलीचं बॅटर व्यवस्थित आणि दुपटीने फुलण्यासाठी हेच आपले मेथीदाणे मदत करतात. त्यामुळे कधीही इडली बनवत असताना मेथीदाणे तुम्ही टाकून पहा. तुमची इडली उन्हाळा, पावसाळा, थंडी कुठल्याही ऋतूमध्ये, मोसममध्ये तुमची इडली अगदी परफेक्टच बनणार, कारण यामध्ये आपण घातलेले आहेत मेथीदाणे आणि मेथीदाण्यामुळे पीठ अगदी फर्मेंट व्हायला मदत होते. तर पहा, इथे आपण चार ते पाच तासासाठी उडीद डाळ व तांदूळ चांगले भिजवून घेतलेले आहे. तांदूळ आहे ना तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन मगच ते भिजत घालायचे. आता यामधलं संपूर्ण पाणी निघेल तेवढं आपण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला लागणार आहे इथे मिक्सरचं भांडं. तुमच्याकडे मोठंवालं मिक्सरचं भांडं असेल ना ते सुद्धा चालेल किंवा छोट्या भांड्यामध्ये सुद्धा तुम्ही हे डाळ व तांदूळ वाटून घेऊ शकता. त्याचमध्ये ते मेथीदाणे सुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता आपण छानसं असं हे बॅटर वाटून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ चांगले बारीक वाटून घ्यायचे, अजिबात रवाळ ठेवायचे नाही, कारण जेवढं तुम्ही बारीक वाटाल ना तेवढं तुमची इडली जाळीदार बनते. आता इथे मी एक डबा घेतलेला आहे, कारण आपल्याला उबदार आणि जिथे हवा जाणार नाही ना अशाच भांड्यामध्ये इडलीला पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. ही एक टिप्स खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे लक्षपूर्वक ऐका आणि ही पद्धत तुम्ही सुद्धा वापरा.
तर आता याच पद्धतीने सर्व डाळ तांदूळ इथे वाटून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे पिठाचं प्रमाण पाहू शकता किती आहे आणि आपलं आता फुलल्यानंतर किती होतं. तर आता इथे पहा आपण छान असं डाळ तांदूळ वाटून झालेले आहेत. आता रेबीन क म्हणजे रेबीनसारखं आपलं हे पीठ जे आहे ना तर इतपत घट्ट असायला हवं. खूप पाणी घालून खूप पातळ करू नका, नाहीतर तुमच्या इडल्या फुगणार नाहीत, जाळीसुद्धा त्याला हवी तशी येणार नाही. आता अगदी हलकासा चमचा घालून फिरवून घेतलं आणि झाकण लावून यावरती उबदार काहीतरी जड ठेवायचं आहे आणि उबदार वरतून टाकायचं. म्हणजे रात्रभर मी हे पीठ अशा पद्धतीने ठेवलं होतं जिथे उबदार अजिबात थंडी पोहोचणार नाही. तर आता हे झाकण आपण खोलून पाहूया. तर तुम्ही पाहू शकता आपलं दुपटीने इथे पीठ फुलून आलेलं आहे. त्याचबरोबर त्याला किती सुंदर असं म्हणजे फर्मेंट झालेलं आहे, एकदम छान अशी जाळीसुद्धा पडलेली आहे. त्याचबरोबर पिठाला हलकासा आंबूस वाससुद्धा आलेला आहे, कारण आपलं पीठ आंबवलं ना तरच ती इडलीसुद्धा खायला टेस्टी आणि परफेक्ट होते. South Indian पद्धतीने जर तुम्ही इडली बनवताय ना तर ही पद्धत अजिबात चुकू नका, परफेक्ट आहे. आणि या पद्धतीने जर तुम्ही इडली बनवली ना तर कोणीही तुम्हाला नावं ठेवणार नाही, अगदी परफेक्ट झाली म्हणूनच ऐकायला मिळेल. तर पहा तुम्हाला जेवढ्या प्रमाणात इडली बनवायची तेवढं पीठ बाजूला काढायचं आहे. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ व पोहे खायचे तीन ते चार चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. आता तेल का घालायचं तर बऱ्याच वेळेला एकदम रुखी सुकी अशी म्हणजे कोरडी कोरडी इडली तयार होते आणि मग अशा वेळेला ती खायला नकोशी होते. त्यामुळे एकदम सॉफ्ट आणि कितीही इडली खाल्ली ना तरी खावीच वाटेल, दुसऱ्या वेळेस सुद्धा करायला अजिबात कंटाळा येणार नाही. अशी मऊसूत इडली बनवण्यासाठी यामध्ये तेल घालणं अगदी गरजेचं आहे. ती सुद्धा एक टिप्स आहे, ती सुद्धा नक्की फॉलो करा. आता तेल व मीठ ह हलक्या हाताने यामध्ये मिक्स करून घेऊया. आता यामध्ये तेल व मीठ मिक्स करून झालं, इथे आपल्याला इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही अशा पद्धतीने इडली पात्राला तेल लावलं ना म्हणजे इडली खाली लागत नाही. तर आता इथे आपण इडली पात्राला सर्व तेल लावून घेतलेलं आहे. आता सगळ्यात पहिले सगळ्यात खालचं इडली पात्र जे आहे ना तर त्यामध्ये इडली भरून घ्यायची आहे. तर आता इथे पहा अशा पद्धतीने छोट्या चमचाने अर्धा अर्धा चमचा इथे बॅटर आपण टाकून घेतोय. म्हणजे काय होतं, इडली फुलायला सुद्धा थोडीशी जागा राहते आणि छान अशी इडली फुलते. इडली फारशी फुलत नाही, फक्त इडलीमधलं जे पाणी असतं ते आटतं आणि त्यानंतर इडलीला आपले छानशी जाळी पडते. तर पाहू शकता अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं आहे. सर्व इडली पात्र लावून घेतले, पण जिथे छेद आहेत ना त्यावरती वरच्या इडलीचं म्हणजे स्टँड आलं पाहिजे. अशा पद्धतीने सर्व इडल्या ठेवून घेतलेल्या आहे, म्हणजे सगळ्या इडल्यांना एकसारखी वाफ लागते. आता हा नट जो आहे ना तो फिट करायचा आहे. इकडे उकळायला आपण पाणी ठेवलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला ही इडली जी आहे ना ते ठेवून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि याला दहा मिनिटे ठेवायचं आहे. अगदी तुम्हाला मिनिट लावून दहा मिनिटामध्ये या म्हणजे इडली पात्रात इडली तयार होते.
आता इडली तयार होते तोपर्यंत लागणारं सांबर आपण बनवून घेऊया. इथे पातेल्यामध्ये तेल घातलं, त्यामध्ये जिरा मोहरी घालायची, ठेचून घेतलेलं आलं लसूण घालायचं. त्यानंतर थोडंसं आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आलं लसणाचा थोडासा कच्चापणा गेला की लगेचच फ्रेश असा आणलेला कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. कढीपत्तासुद्धा थोड्या वेळासाठी तेलामध्ये चांगला परतवून घ्यायचा. येथे मोठ्या मोठ्या कापमध्ये आपण कांदा व वांगसुद्धा कट करून घेतलेला आहे. हलकंसं तेलामध्ये आपल्याला हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मोठ्या साईजचा एक टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घेतला, तो सुद्धा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता याला थोड्या वेळासाठी असंच परतवत राहायचं आहे. आता तुम्ही सांबर बनवत असताना जर माझी पद्धत फॉलो केली ना तर खरंच या सांबरसोबत खायला इडली कशी बनली ना तरी तितकीच टेस्टी लागते, कारण हे सांबरच इतकं चविष्ट आणि टेस्टी बनतं. तर पहा इथे आपण चिंच घातलेली आहे. तर चिंच ना भिजून न घालता अशा पद्धतीने घालायची, म्हणजे ती ना सांबरमध्ये आणखीनच छान लागते. त्यानंतर आपण म्हणजे गूळसुद्धा इथे घालून घेतलेला आहे. आता यामध्ये एक ते दीड चमचा सांबर मसाला घालायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. थोडीशी हळद घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. या व्यतिरिक्त तुम्हाला खूप तिखट खायला आवडत असेल तर मसाले तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर इथे जवळपास तीन ते चार मिनिटे छान असं मंद गॅसवरती हे सर्व आपण शिजवून घेतलेलं आहे. सुंदर असं तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि ह्या भाज्यांमधला अरकसुद्धा आपल्या फोडणीमध्ये उतरलेला आहे. त्याचनंतर इथे मूग डाळ एक वाटी आपण तुरीची डाळ घेतली होती, त्यासाठी अर्धी वाटी मूग डाळ घेतली होती. त्याचमध्ये शेवग्याच्या शेंगासुद्धा घालून चांगली डाळ शिजवून घेतली होती. ती डाळ यामध्ये घालून घेतली. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं, चवीनुसार यामध्ये आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे. आपण डाळ घातल्या घातल्यास तुम्ही पाहू शकता आपल्या इथे सांबरला किती छान असा कट आलेला आहे. तर खरंच अशा पद्धतीने जर सांबर बनवलं ना तर खूप टेस्टी तयार होतं. तर आता इथे आपल्या सांबरला उकळीसुद्धा आलेली नाही आणि मस्त अशी तरी आलेली आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि कोथिंबीर. झालं आपलं सांबर तयार. आता अगदी छान उकळी आली की मंद गॅसवरती दोन तीन मिनिटं शिजवा आणि लगेच तयार होतंय आपलं सांबर खाण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता आपण आता इथे सांबरला मस्त अशी पळी देऊन घेऊया. म्हणजे काय होतं, जी डाळ आहे ना ती तळाशी जाऊन बसते, त्यामुळे एक उकळी येईपर्यंत ना याला मधून मधून पळी देऊन घ्यायची आहे, म्हणजे एकसारखं सांबर तयार होतं. तर अजिबात खाली बुडाशी डाळ जाऊन बसत नाही. तर आता इथे पहा आपलं सांबर डाळ आपण टाकून झालेलं आहे. आता सांबरला उकळी येईपर्यंत इकडे आपण इडली पाहूया. तर इडलीला इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि अजिबात इडली बोटाला चिटकत नाही, तुम्ही पाहू शकता. आता हिला ना पा पात्रामधून बाजूला काढून ठेवायचं आहे. जर तुम्ही पाण्यावरती इडली ठेवली ना तर मग मात्र इडलीला घाम येतो आणि घाम आल्यामुळे ना पूर्ण इडलीची जाळी तर जाऊ द्या, पण इडली आहे ना अशी चिकट चिकट होते. त्यामुळे ना लगेचच गॅस बंद करून आपल्याला इडलीचं स्टँड जे आहे ना ते बाजूला काढून घ्यायचं आहे. ही खरंच खूप महत्त्वाची टिप्स आहे. जर तुम्ही गॅस बंद करून इडली पात्रातच इडली तशीच ठेवत असाल ना तर तुमच्या इडलीवरती भरपूर सारं पाणी साठलेलं असेल तर ना ती चूक तुम्ही टाळा, कारण त्याने काय होतं इडली आपली ओलसर होते आणि मग खाताना हवी तशी ती अशी जाळीदार राहत नाही. त्यामुळे ना ह्या छोट्या छोट्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही सुद्धा अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने सुंदर अशा इडल्या बनवू शकता. तर आता अगदी नॉर्मल थंड झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता किती सुरेख सुंदर अशी जाळी आपल्या इडलीला पडलेली आहे. आहे की नाही मस्त कापसासारखी मऊ लुसलुशीत इडली. तर चला आता आपली इडली तयार झाली, सांबरसुद्धा तयार आहे. मस्त आता खायला देऊया आणि आपणही खाऊया. आता तुम्हाला तर काही इडली देता येणार नाही, त्यामुळे तुम्ही घरी नक्की बनवा आणि मला इथे व्हिडिओच्या खाली येऊन कमेंट करून सांगायला विसरू नका की तुमची इडली माझ्यासारखीच अगदी पांढरी शुभ्र कापसासारखी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार झाली होती की नाही. तर चला मस्त असं सांबरसुद्धा आपलं तयार आहे. जर आता तुम्हाला जरा जरी ही रेसिपी आवडली असेल ना तर जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत मजेत खा, मस्त राहा. चला तर धन्यवाद.